ज्ञानबा तुकाराम जय हरी विठ्ठल असा नाद महिन्याभरानंतर पुन्हा एकदा नाशिककरांना अनुभवायला मिळाला. शहरातील गडकरी चौकात पुन्हा एकदा वैष्णवांचा मेळा भरला होता. हरिपाठ, अभंग आणि साथीला टाळ मृदुंगाच्या जोडीने वातावरण भक्तिमय झाले होते. निमित्त होते पंढरपूरच्या वारीहून परतलेल्या संत निवृत्तीनाथ महाराज पालखीच्या स्वागताचे. परंपरेनुसार आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या भेटीसाठी संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरला गेली होती. दुपारी वारीहून परतलेल्या पालखीचे आगमन झाले. टाळ मृदुंग आणि सनई चौघडीच्या गजरात फुलांची उधळण करत मोठ्या उत्साहात पालखीचे स्वागत करण्यात आले. राष्ट्रीय भोलेनाथ भजनी मंडळाचे अध्यक्ष रघुनाथ सिंग परदेशी, सचिव वसंत ठाकूर, स्वाती जाधव, धोंडीराम बोडके, मंगला देवरे, गणेश सोनवणे, शरद कापडणे, शामराव चव्हाण, बाळासाहेब देवरे आदी उपस्थित होते. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.